पांझरा नदीला मोठा पूर आला असून लाटीपाडा धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यामुळे पिंपळनेर शहरवासियांनी आज पांझरा नदीला साडीचोळीचा आहेर देऊन जलपूजन करण्यात आलंय. पिंपळनेरसह साक्री तालुक्यासाठी जीवदायिनी ठरणारे लाटीपाडा ओव्हरफ्लो झाले असून पिंपळनेर व पश्चिम पट्ट्यातील संततधार पण दमदार पावसामुळे लाटीपाडा धरण 3/8/2024ला सकाळी 11 वाजता सांडव्यातून पाणी बाहेर पडले. धरण ओव्हरफ्लो झाले असून यापूर्वी मालणगाव, जामखेली धरण गेल्या वर्षीही जुलै महिन्यातच ओव्हरफ्लो झाले होते. या धरणातून होणाऱ्या विसर्गामुळे धुळे तालुक्यासाठी वरदान ठरणारे साक्री तालुक्यातील अक्कलपाडा मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो होतो. यातून धुळे तालुक्यात पाऊस पुरेसा झाला नाही तर धुळे तालुक्यातील नकाने डेडरगाव धरणात पाणी साठवले जाते व धुळे शहराचा पाणी प्रश्न सुटतो. यावर्षी पावसाचा अंदाज बघता 100% असल्याने परंतु धुळे जिल्ह्यात पावसाने जेमतेम सरासरी गाठली. शेतकऱ्यांची रब्बीची चिंता मिटली. संपूर्ण तालुक्यातील नागरिकांची पाणी समस्याही मिटल. अन्यथा धरण उशाला कोरड घशाला अशा लाटीपाडा प्रकल्प ओव्हरफ्लो झाले. या धरणाच्या सांडव्यातून पाणी 3/8/2024 रोजी सकाळी 11 वाजता बाहेर पडले. कारण धरणाच्या वरील पाणलोट क्षेत्रात दमदार वसंतधार पाऊस झाल्यामुळे धरण भरलंय. काही जण बेसुमार पाण्याचा वापर करतात. घरगुती वापरासाठी व शेतीसाठी बेसुमार पाण्याचा वापर केल्यामुळे पुन्हा पाणी टंचाईला सामोरे जावे लागते. ही परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून वर्षभर पाणी बचत, पाणी अडवा, पाणी जिरवा, वनराई बंधारे बांधून नदी नाल्यांद्वारे वाहून जाणारं पाणी अडवलं पाहिजे, जिरवलं पाहिजे अशी माफक अपेक्षा आहे. अधिकारी व लोकप्रतिनिधींनी यात लक्ष घालून पाणी पुरवठा व वाटपाचं योग्य नियोजन केलं पाहिजे. साक्री प्रतिनिधी पवन सदाशिव.